बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या सीझनमधून घराघरात पोचलेला अभिनेता Vishal Nikam. Vishal निकमने बिग बॉसच्या घरात बऱ्याचदा माझं सौंदर्यावर प्रेम असल्याचं कबूल केलं होतं आणि तेव्हापासूनच ही सौंदर्या कोण असेल याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच होती. पण आता याचं उत्तर मिळालंय. विशाल निकमने स्वतः याबद्दल खुलासा करत त्याची सौंदर्या कोण आहे याबद्दल सांगितलंय. विशालची सौंदर्या दुसरी तिसरी कोणी नसून झी मराठीवरील लोकप्रिय नायिका akshaya hindalkar आहे. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतील वसू हीच विशाल निकमची सौंदर्या आहे. अक्षयाच्या वाढदिवसानिमित्त विशालने एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत सौंदर्याबद्दल सांगितले. विशालने एक पोस्ट शेअर केली होती ज्यामध्ये त्याने लिहिलंय की हॅपी बर्थडे माझी सखी, जगातली सगळ्यात प्रेमळ आणि गुणी मुलगी आहेस तू. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तू खूप सुंदर आहेस हिंदू. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. काहीही झालं तरी मी तुझ्यासाठी कायम आहे. तू जी ले अपनी जिंदगी मृगा, असं म्हणत विशालने ही पोस्ट शेअर केली. विशालच्या या पोस्टवर अभिनेता विकास पाटीलने हॅपी बर्थडे माझ्या भावाची सौंदर्या अशी कमेंट केली आहे. त्यामुळे विकासच्या या कमेंटवरून सर्वांना विशालची सौंदर्या कोण आहे हे समजले. त्याच्या या पोस्टवर अभिनेत्री तितिक्षा तावडे, रेश्मा शिंदे, रुपल नंद अशा अनेक कलाकार मंडळींनी कमेंट्स केल्यात. विशाल आणि अक्षया या दोघांनी स्टार प्रवाहच्या साता जन्माच्या गाठी या मालिकेत एकत्र काम केलं होतं. अक्षया सध्या स्टार प्रवाहावरील अबोली या मालिकेत दिसते. याशिवाय लवकरच ती अभिनेता अंकुश चौधरीसोबत पी एस आय अर्जुन या सिनेमातही दिसणार आहे. विशालने शेअर केलेल्या या पोस्टवर अभिनेता विकास पाटीलच्या कमेंटमुळे सगळीकडेच विशालची सौंदर्या akshaya hindalkar असल्याच्या चर्चा सुरू आहेत. सध्या Vishal Nikam स्टार प्रवाहावरील याड लागलं प्रेमाचं या मालिकेत रायाची भूमिका साकारतोय. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.